नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं DISHA Initiative उपक्रमामध्ये. DISHA Initiative उपक्रम भंडारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री नुरुल हसन सर यांनी सुरू केलेला एक नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. यामध्ये मी सिद्धोधन आंबेगावे सर आपल्याकडे सध्या बुद्धिमत्ता हा विषय असून त्यामध्ये आजचा आपला टॉपिक चालू आहे, जे कालच्या लेक्चरमध्ये पण आपण बघितलेला आहे, तो म्हणजे घड्याळ. बरोबर, घड्याळामध्ये आजच्या टॉपिक मधला आपला दुसरा प्रकार आहे आणि दुसरा प्रकारातला दुसरा प्रकार आहे तो म्हणजे घड्याळाची आरशातील प्रतिमेची वेळ काढणे. म्हणजे आरशा घड्याळ आरशामध्ये बघितल्यानंतर कशा पद्धतीने दिसेल किंवा कोणती वेळ दिसेल आरशामध्ये. तर साधा सोपा आहे, ज्यामध्ये जास्त डोकं लावायची गरज नाही, अशा प्रकारचे प्रश्न असतात. तर प्रश्न कसा आहे, एका भिंतीवरील घड्याळात एक वाजून सदोतीस मिनिट झाले असतील तर ते घड्याळ आरशात पाहिले असता कोणती वेळ दर्शवेल. समजलं? आरशात पाहिले असता. इथे एक, एक सूत्र सांगत आहे मी, त्या सूत्राचा वापर करायचा. मग कसलाही प्रकारचा अवघड प्रश्न असला, सोपा अवघड प्रश्न नसतोच, त्या सूत्रानुसार जायचं फक्त. जसं की अकरा वाजून साठ मिनिट एवढं सूत्र आहे. हे काय आहे, आरशातील प्रतिमेची वेळ काढायचा असेल तर सूत्र कोणतं वापरायचे आहे, अकरा वाजून साठ मिनिट. आणि ते काय करायचं, इथं ज्याबद्दल विचारलं का हे वालं एक वाजून सदोतीस मिनिटाचं, हे ते काय हे बसून घ्यायचं. ह्या सूत्रामध्ये काय करायचं, बसून घ्यायचं. अकरा वाजून साठ मिनिट इथं म्हणजे हे तास आहे आणि हे मिनिट आहे, इथं हे तास आहे आणि हे मिनिट आहे, तर काय करायचं, बसून घ्या सूत्रामध्ये, मायनस करायचं त्याच्यानंतर त्याचं सदोतीस. समजलं? आणि अशा प्रकारे आरशातील प्रतिमा ह्या पद्धतीने काय करायचं, काढून घ्यायचं. ओके, बघा दहा मधून शून्य मधून सात जाते का? नाही. मग इकडे घ्या, दहा झाले, दहा मधून सात गेले तीन राहिले. इथं किती राहिले मग पाच, पाच मधून तीन गेले दोन राहिले, बरोबर. अकरा मधून एक गेलं दहा राहिले. म्हणजेच काय, एक वाजून सदतीस मिनिट झाले असतील तर तेच आरशामध्ये पाहिले असता किती दिसणार आहेत, दहा वाजून तेवीस मिनिट. ऑप्शन कितवा, चौथा. समजलं का? हे अशा पद्धतीचं काय आरशातील प्रतिमा. आता तुम्ही सोडवा, आता सोपा आहे, एकदा कळालं झालं मग सोडवा. अकरा वाजून साठ मिनिट हे सूत्र आहे. किती वाजता काढायचे आपल्याला, बारा त्रेचाळीस. बारा त्रेचाळीस असेल तर काय करायचं, आपण बाराला शून्य धरतो, समजत आहे का? मग आता बारा तर इथं धरू शकत नाही, मग काय करायचं, बाराला काय धरायचं, शून्य धरायचं आणि पुढचा किती आहे त्रेचाळीस. समजलं का? हे अशा पद्धतीने साठ मधून त्रेचाळीस गेले किती येतात, दहा मधून तीन गेले सात राहिले, बरोबर. आणि त्याच्यानंतर पाच मधून चार गेले एक राहिलं. मग इथं काय करायचं, जसंच तसं अकरा लाख. समजत आहे? अकरा वाजून किती मिनिट, सतरा मिनिट. ओके, अशा पद्धतीचं काय त्याचं उत्तर असणार. पुढचा सोपा आहे, फक्त प्रॅक्टिस लागते याला. सोडवा. सूत्र काय, सूत्र आहे अकरा वाजून साठ मिनिट, बरोबर. किती वाजता काढायचे आहे, किती वाजताच घड्याळातला आरशातली प्रतिमा काढायची आहे, दोन वाजून तेवीस मिनिट. बसवा इथं मग असं. ओके, दहा मध्ये शून्यामधून तीन जाणार आहे का? मग इकडे एक घ्या, दहा मधून तीन गेले सात, इथे किती राहिले पाच, पाच मधून दोन गेले तीन, सदोतीस, सदोतीस कुठं आहे का इथं? हे कट झाले, हे कट झाले ऑलरेडीच, बरोबर. त्यानंतर बघा अकरा मधून दोन गेले नऊ राहिले, म्हणजे नऊ वाजून सदोतीस मिनिट. म्हणजेच भिंतीवरील घड्याळात जर समजा दोन वाजून तेवीस मिनिट झाले असतील तर तेच आरशात बघितलं तर किती वाजता दिसतील आपल्याला? नऊ वाजून सदोतीस मिनिट. ओके, सोडवा लवकर लवकर. बघा मायनस, फक्त मायनस जमलं पाहिजे, वजा बाकी करता आली पाहिजे. इथं दहा मधून सात गेले तीन राहिले, पाच मधून तीन गेले दोन राहिले, अकरा मधून तीन गेले आठ राहिले, आठ वाजून तेवीस मिनिट. किती आले ऑप्शन नंबर? ओके, पुढचा अकरा साठ आहे. ओके, आपण बघा बारा झालं, तेरा म्हणजे एक, चौदा म्हणजे दोन, पंधरा म्हणजे तीन, म्हणजे तीन वाजून एक्केचाळीस आहे आपण असं धरायचं इकडं. ओके, आणि त्याला करा इकडं मग तीन वाजून किती एक्केचाळीस, मायनस करा आता. दहा मधून एक गेला नऊ राहिलं, पाच मधून चार गेला एक राहिलं, अकरा मधून तीन गेले आठ राहिले. म्हणजेच एका भिंतीवरील घड्याळात पंधरा एक्केचाळीस म्हणजेच तीन एक्केचाळीस वाजले असतील तर आरशामध्ये ते किती दिसले आता? आठ वाजून एकोणीस मिनिट. ओके ओके, आता पुढचा प्रकार सोडवायचा आपल्याला, तिसरा प्रकार. येत नाही आहे, अरे ते आपलं सूत्र आणायचे आहे. इथं अगोदर बघा तिसरा प्रकार चालू आहे आता, टाईप नंबर तिसरा. घड्याळाचे दोन्ही काटे एका सरळ रेषेमध्ये एकाच दिशेला येणे, घड्याळाचे दोन्ही काटे एकमेकावर येणे, तर घड्याळाचे मिनिट काटा तास काट्याला ओलांडून पुढे जाणे. बघा अगोदर हे अशा प्रकारची आपली घड्याळ आहे समजा. ओके, ह्याच्यामध्ये इथं समजा इथं बारा आहे, इथं एक आहे, इथं दोन आहे, इथं तीन आहे, इथं चार आहे, इथं पाच आहे, आणि इथं किती आहे सहा आहे, इथं सात आहे, इथं आठ आहे, इथं नऊ आहे, बरोबर, इथं दहा आहे, इथं अकरा आहे. ओके, घड्याळ घड्याळाच्या काट्यामध्ये किती काटे असतात एकूण? घड्याळामध्ये किती काटे असतात? तीन काटे असतात, बरोबर. बघा एक काटा असतो मिनिट काटा, ओके, एक काटा असतो सेकंद काटा आणि एक काटा असतो तास काटा, बरोबर. आता बघा इथं काय तास काटा, तास काटा आहे का नाही मिनिट काटा थोडासा मोठा असतो, असं जाडीने असं बाजूला असं पसरलेला असतो, बरोबर. तास काटा आहे का नाही याच्यावरती आपण असं घेऊ. इथं काय म्हणलं होतं का, घड्याळाचे दोन्ही काटे का सरळ, सेकंद काटा धरायचा नाही इथं, सेकंद काटा कुठेतरी फिरत आहे इकडं, असं कुठेतरी फिरत आहे तो सेकंद काटा, बरोबर. घड्याळाचे दोन्ही काटे एका सरळ रेषेमध्ये एकाच दिशेला, बघा एका सरळ रेषेमध्ये इथं आणि एकाच दिशेला येणे, बरोबर, या अशा पद्धतीने येतील. घड्याळाचे दोन्ही काटे एकमेकावर येणे म्हणजे बघा एकमेकावर आले, बरोबर. तर घड्याळाचा मिनिट काटा तास काट्याला ओलांडून जाणे, हा जो मिनिट काटा हा पिवळ्या कलरचा, हा जेव्हा असा फिरत जाईल तेव्हा तास काट्याला ओलांडून जाईल, बरोबर. या अशा पद्धतीचा कंडिशन म्हणजेच ते बघा आता घड्याळाचे काटे मिनिट म्हणजे तास काटा मिनिट काटा एका सरळ रेषेमध्ये येतं, किती अंशाचा कोन झालाय एका सरळ रेषेमध्ये एकाच वेळेस येतं, शून्य अंशाचा कोन तयार होईल ना, कारण एका सरळ रेषेमध्ये येत का नाही ते, मग किती अंशाचा कोन होणार आहे, शून्य अंशाचा कोन तयार होणार. ओके, समजलंय, हे त्याचा प्रकार आहे. आता इथे बघा, आता आता प्रश्न बघा काय, आठ ते नऊच्या दरम्यान घड्याळाचे काटे किती वाजता एकमेक, म्हणजे असं विचारताय तुम्हाला. आता बारा वाजता आपण बघितलं होतं, आठ ते नऊ या प्रत्येक वेळेला का नाही घड्याळ बघा तास काटा आणि मिनिट काटा प्रत्येक तासामध्ये एकदा तरी एकमेकावर येतीलच ना, कारण की ओलांडून जाणार आहे तो, म्हणजे एकमेकावरती एकदा येतीलच, बरोबर. तर आठ ते नऊच्या दरम्यान घड्याळाचे काटे किती वाजता एकमेकाच्या वर असतील, किती किती आठ ते नऊच्या दरम्यान. आपलं सूत्र अकराचे दोन यम तीस आर, समजत आहे का तुम्हाला? ओके, आता इथं त्या सूत्रानुसार बसवा, किती किती दरम्यान म्हटलंय आठ ते नऊ, तर आठ ते नऊच्या मध्ये आठ आठ धरायचं, कारण की आठ ते नऊ म्हणजे आठ पासून नऊ पर्यंत आहे, नऊ नाही आठ पासून नऊ पर्यंत आहे, बरोबर. म्हणजे आठ ते नऊच्या मध्ये येणार आहे, मग सूत्र काय, आकडा कुठला धरायचा, आठचा धरायचा. बसवा त्याला तासामध्ये, अकरा छेद दोन यम मायनस तीस गुणिले आठ, एच आहे ना ते तास आहे ते, बरोबर. सोडवा मग आता, अकरा छेद दोन यम मायनस आठ त्रिक आठ त्रिक चोवीस, दोनशे चाळीस ना, बरोबर का, आठ त्रिक चोवीस. आता हे जे यम आहे हा यम इकडे येईल आणि दोन आहे, हे दोन कुठे जाईल तिकडे जाईल, हे दोन कुठे जाईल गुणाकारामध्ये जाईल, म्हणजे दोनशे चाळीस गुणिले दोन, हा जो अकरा आहे हा कशामध्ये येईल भागाकारामध्ये. कळालं का तुम्हाला कसं केलं मी? ओके, आता द्या मग, आता भाग देऊन बघा, आता इकडे करता आता इथे या, यम बरोबर यम बरोबर दोनशे चाळीस, यम बरोबर आपण काय करू याला डायरेक्ट भाग देऊ, दोन शून्य शून्य, चार दोन्ही आठ, बे दोन्ही चार, ह्याचा गुणाकार चारशे ऐंशी येणार आहे. भाग खाली किती आहे भागाकारात अकरा आहे, अकरा भाग द्या मग आता, समजत आहे का तुम्हाला? अकरा काय करा भाग द्या, किती आलं याचं इथे बघा रे, इथे करत आता किती आलं होतं यम बरोबर चारशे ऐंशी भागिले अकरा असं आलं होतं उत्तर, बरोबर. आता काय भाग द्या, तुम्हाला आता भाग जमला पाहिजे, भाग कसं देताय बघा. यम बरोबर अकरा, अकराचा पाडापाठ पाहिजे असेलच, अकरा चौक चौवेचाळीस, बरोबर. उरले किती इथले चार, बरोबर. चार गेले तिकडं, चाळीस झाले, किती झाले तिथं चाळीस झाले, अकरा त्रिक तेहतीस, बरोबर. मग चाळीस मधून तेहतीस गेले, उरले किती सात, किती उरले सात. म्हणजे सात काय करायचं बाकी आहे उरलेली, आणि अकराला अकरा ऍज it is लिहायचं.
समजत आहे का? म्हणजेच आठ ते नऊच्या दरम्यान घड्याळाचे काटे आठ वाजून त्रेचाळीस मिनिटाला एकमेकावरती येतील. समजत आहे का? आठ वाजून किती मिनिटाला? त्रेचाळीस मिनिटाला. म्हणजे आठ वाजून त्रेचाळीस मिनिट सात अकरा, ऑप्शन नंबर चौथा. आणि आपण पहिल्या प्रकारात बी बघितलं असं, समजत आहे का? फक्त आता इथं काय झालंय, इथल्या तिसऱ्या प्रकारामध्ये इथं मिनिट नाही येत, पहिल्या प्रकारामध्ये मिनिट होते आणि तास होते. ओके, या अशा पद्धतीने काय करायचं आहे, सोडवायचं आहे. सोडवा आता, आता जमलं पाहिजे. आता ह्या सूत्रांना पण जाता येतं, समजत आहे का? हे दुसरी मेथड सांगत आहे आता मी. इथे बघा, हे दुसऱ्या पद्धत. अगोदर आपण कोणतं सूत्र गेलं होतं? अकरा छेद दोन एम वजा तीस आर, हे पहिलं सूत्र होतं. ह्या पद्धतीने पण ते उत्तर येणार आहे बरं. आणि हे दुसरी मेथड आहे, या दुसऱ्या पद्धतीने पण उत्तर येणार आहे. ओके, बघा एम बरोबर साठ गुणिले किती वाजता? सात, कारण सात ते आठचे आहे ना, भागिले किती करायचं? अकरा. भाग देऊन बघा मग एम बरोबर साइन सात सता पचा पस्तीस, सात सक्कम बेचाळीस भागिले अकरा, चारशे वीस येईल ते, बरोबर. आणि त्याला भाग द्या मग आता एम बरोबर अकरा एक अकरा, अकरा दोन्ही बावीस, अकरा त्रिक तेहतीस, अकरा चौक चौवेचाळीस होते, पण इथं किती आहे? बेचाळीस आहे, त्यामुळे तिथे येणार नाही. अकरा त्रिक तेहतीस बरोबर, ते सात आणि ते दोन नऊ, नऊ उरले, किती झाले इथं? नव्वद झाले. अकरा आठे अठ्ठ्याऐंशी, बाकी किती उरले मग? दोन, अकराला अकरा जास्त. म्हणजेच काय, सात वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत किती वाजता काटा? सात वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत सात वाजून अडोतीस मिनिट दोन बाकी अकराला, ह्या वेळेस ते काय होणार होतं? एकमेकावरती येणार होतं. कुठे ऑप्शन नंबर? ऑप्शन नंबर चौथा. ह्या पद्धतीने पण उत्तर आलं काय? या पद्धतीनं सूत्र काय? एम बरोबर साठ गुणिले एच भागिले अकरा, हे दुसऱ्या मेथडनं आणि त्या पद्धतीने येणार आहे. त्या पद्धतीने कसं होणार आहे बघा आता. बघा आता पहिल्या पद्धतीने, पहिल्या मेथड बघा. पहिला मेथड काय? अकरा छेद दोन एम वजा तीस, अकरा छेद दोन एम वजा किती पासून आहे? सात पासून. ओके, सात पहिला आकडा घ्यायचा. अकरा छेद दोन एम वजा सात त्रिक एकवीस, बरोबर का? त्यानंतर शून्यला शून्य, एम बरोबर हे दोन तिकडे कुठं जाईल? गुणाकारात जाईल, बरोबर का? आणि हे अकरा आहे जे कशामध्ये येईल? भागाकारात येईल, बरोबर. आता इथं करत आहे पुढचं बघा, एकवीस दोन्ही बेचाळीस, एम बरोबर एकवीस दोन्ही बेचाळीस, शून्यला शून्य भागिले अकरा, समजत आहे का? हा, भाग द्या मग आता. एम बरोबर चारशे वीस भागिले अकरा, एम बरोबर अकरा त्रिक तेहतीस, बरोबर. अकरा त्रिक किती? तेहतीस. उरले किती? नऊ. नव्वद झाले तिथं. अकरा अठ्ठे अठ्ठ्याऐंशी, नव्वद मधून अठ्ठ्याऐंशी गेले, किती उरले? दोन. दोन जसे असतं उरलेले असं ठेवायचं, अकराला ऍज it is तसं ठेवायचं. म्हणजेच काय, सात वाजल्यापासून अडोतीस मिनिटाला ते एकमेकावरती येतील. ऑप्शन नंबर आला का चौथा परत? दोन्ही पद्धतीने तुम्ही काय करू शकता, उत्तर काढू शकता. शून्य अंशाचं विचारलं असेल तर. पुढचं किती आहे? चौथा आहे. ओके, बघा हे म्हणते घड्याळाचे, आता किती प्रकार चालू आपला? चौथा प्रकार चालू आहे. घड्याळाचे दोन्ही काटे एका सरळ रेषेत परस्परांच्या विरुद्ध बाजूला, परस्पर एका सरळ रेषेत येतं पण परस्परांच्या विरुद्ध बाजूला येतं इथं. परस्परांच्या विरुद्ध म्हणजे आता बघा घड्याळ आहे, ही घड्याळ आहे. ओके, घड्याळामध्ये इथं बारा आहे, इथं तीन आहे, इथं सहा आहे, इथं नऊ आहे. इथं घड्याळाचे काटे, इथं हा मिनिट काटा आहे, तर हा काय माहिती आहे का, तास काटा आहे. एका सरळ रेषेत आहेत का? एका सरळ रेषेत आहेत, परंतु परस्परांच्या विरुद्ध दिशेला इथं. अगोदर कसं होतं, ते एका सरळ रेषेत होते पण एकाच दिशेला होते, एकाच दिशेला होते. आता एका सरळ रेषेत आहेत परंतु परस्पराच्या विरुद्ध दिशेला येतं, म्हणजे इकडला आणि एकूण किती अंशाचा आहे? तीनशे साठ अंशाचा आहे, बरोबर. इकडला एकशे ऐंशी, इकडला एकशे ऐंशी, अशा प्रकारचा भाग झाला. बघा एकशे ऐंशी, कळालं का? अँगल कितीचा तयार झाला? एकशे ऐंशीचा. समजलं का तुम्हाला एक गोष्ट? त्या अशा पद्धतीचं. ओके, आणि ह्याच्यासाठी काय माहित आहे का, ह्याच्यासाठी हे सूत्र आहे, ह्या सूत्रानुसार जायचे आहे. सूत्र काय? एम बरोबर एम बरोबर साठ गुणिले एच प्लस तीनशे साठ भागिले अकरा. सूत्र लिहून घ्यायचे आहे. किती वाजताचा आहे टाइम? चार ते पाचच्या दरम्यानचा आहे. ओके, एच कुठं आहे? इथं आहे, म्हणजे चार ते पाच. एम बरोबर साठ गुणिले किती? चार प्लस तीनशे साठ भागिले अकरा. गुणाकार प्लस, अगोदर भागाकार असेल, गुणाकार असेल, प्लस असेल, मायनस असेल, अगोदर भागाकार करायचा नंतर गुणाकार करायचा. इथं गुणाकार अगोदर आहे, मग काय करा, गुणाकार करून घ्या. एम बरोबर साइन चौक चोवीस प्लस तीनशे साठ भागिले अकरा. आता यांचा प्लस होणार आहे, बेरीज होणार आहे. एम बरोबर शून्यला शून्य द्या, सहा आणि चार दहा, हात चारला एक, तीन आणि दोन पाच आणि एक, सहा भागिले अकरा. बरोबर. किती आले बेरीज? सहाशे भागिले अकरा. इथं करत आहे एम बरोबर सहाशे भागिले अकरा. भाग द्या मग आता अकरा, अकराचा पाढा आला पाहिजे. अकरा पाचा पंचावन्न, बरोबर. किती? अकरा पाचा पंचावन्न. उरले किती? पाच. किती झाले मग तिथं? पन्नास. किती झाले? पन्नास. अकरा चौक चौवेचाळीस. उरले किती? बाकी उरले सहा भागिले अकरा. समजत आहे का तुम्हाला? म्हणजेच जर दोन्ही घड्याळाचे दोन्ही काटे का सरळ रेषेत परस्परांच्या विरुद्ध बाजूला असतील तर ते किती वाजता असतील? ते चार वाजून चौपन्न मिनिटाला सहा बाकीला अकरा मिनिट, म्हणजे ऑप्शन नंबर कितवा? चौथा.
समजलं का तुम्हाला ही गोष्ट? या अशा पद्धतीने. परंतु हे सूत्र कधी वापरायचे माहितीये का? जेव्हा जेव्हा हे काय हे सूत्र, ओके, हे कुठे किती वाजता कधी वापरायचे हे? जेव्हा बारा वाजल्यापासून सहा वाजेपर्यंतचा टाइम देणार. किती वाजता देणार टाइम? बारा वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत. जेव्हा सहा वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत देणार आहे तेव्हा मात्र इथं काय करायचं? मायनस करायचं. तिथं जे प्लस आहे इथं काय करायचं? मायनस करायचं. किती वाजल्यापासूनच? सहा ते बारा असेल तर. आता हे बारा ते सहा आहे म्हणजे बघा बारा ते सहाच्या मध्ये आहे ना चार ते पाच, समजा का? जर सहा ते बारा असेल तेव्हा मात्र इथं काय करायचं? प्लसच्या ठिकाणी मायनस करायचं. ओके, ठीक आहे. पुढचा सोडू. टाइम बघा फक्त आणि त्यानुसार डोकं लावा. किती वाजल्याचा टाइम आहे? सात ते आठचा. यम बरोबर साठ गुणिले एच मायनस तीनशे साठ भागिले अकरा. कसं काय कसं काय घेतलं? सहा ते बाराचा टाइम आहे आणि त्याच्यामध्ये बघा सात ते आठ, बरोबर. मी तुम्हाला काय म्हटलं तर इथं प्लस कधी करायचे आहे? जेव्हा बारा ते सहा या वेळेतला टाइम असेल. मायनस इथं कधी सूत्रात लिहायचे आहे? जेव्हा सहा ते बारा या वेळेतला टाइम असेल. हे सहा ते बारातल्या टाइमचा आहे, त्यामुळे काय करायचं? मायनस करायचं. बस मग सूत्रामध्ये आता यम बरोबर साठ गुणिले किती आहे? सात मायनस तीनशे साठ भागिले अकरा. यम बरोबर सात सक्कम बेचाळीस मायनस तीनशे साठ भागिले अकरा, बरोबर. यम बरोबर चारशे वीस मधून के साठ गेले, किती राहतात? शून्यला शून्य, दोन मधून सात, बारा मधून सहा गेले, सहा राहिले. इथं तीन ला तीन आलं, मग त्यामुळे किती राहतात? साठ राहतात. किती राहतात? साठ राहतात. भागिले किती करायचं? अकरा. किती करायचं? अकरा. आता इथं करत आहे यम बरोबर साठ गुणिले अकरा, भाग द्या मग आता. यम बरोबर अकरा पाचा पंचावन्न, बाकी किती उरले? पाच भागिले अकरा. म्हणजेच काय? सात ते सात ते आठच्या दरम्यान सात वाजून पाच मिनिट आला. सात वाजून किती मिनिट आला? पाच मिनिट आला. म्हणजे ऑप्शन नंबर कितवा? दुसरा. दुसरा. सात वाजून पाच मिनिट, इथं पाच, हे चुकून आहे का नाही? इथं जवळ झालेला आहे, हे असं आहे. कळालं? असं पद्धत आलं का उत्तर? हे अशा पद्धतीचं काय मी तुम्हाला काय म्हटलं, दोन सूत्र आहे तिथं. सूत्र काय? जेव्हा घड्याळाचे दोन्ही काटे का सरळ रेषेत परंतु परस्परांच्या विरुद्ध बाजूला, इथं परस्परांच्या विरुद्ध बाजूला म्हणजे काय? एकशे ऐंशीचा अँगल तयार होणार आहे. ह्याच्या अगोदर आपण कसं बघितलं होतं, एक घड्याळाच्या दोन्ही काटे का सरळ रेषेत परंतु एकाच दिशेने, इथं एकाच दिशेने असेल तर शून्य अंश असेल ना, ते शून्य अंशाचं शून्य अंशाचं सूत्र ते पहिलं वालं, बरोबर. जेव्हा परत घड्याळाचे दोन्ही काटे का सरळ रेषेत परस्परांच्या विरुद्ध बाजूला असतील, कितीचा अंश तयार होणार आहे? एकशे ऐंशीचा. आणि त्याच्यामध्ये जर का नाही बारा ते सहाचा असेल टाइम, बारा ते सहाच्या मधला, तर इथं द्यायचा प्लस, बरोबर, साठ गुणिले एच प्लस तीनशे साठ भागिले अकरा. पण जेव्हा सहा ते बारा मधला टाइम करायचा, बघा सहा ते बारा मधला टाइम आहे, तेव्हा काय करायचं? साठ गुणिले एच मायनस तीनशे साठ भागिले अकरा. कळालं? ह्या सूत्रानुसार काय जायचं जायचं उत्तर काय येणार आहे अशा पद्धतीने. हे कसे आलंय तुम्हाला कळालं का?
हे कसं आलं हे बघा, उदाहरणार्थ इथं साठ आहे, बरोबर. जोपर्यंत भाग जाते तोपर्यंत भाग द्यायचा, बरोबर. जेव्हा भाग जायचा बंद झालं मग उरलेली संख्या इथं लिहून ठेवायची. कळालं का? आता इथं बघा साठ आहे, अकरा पाच पंचावन्न, भाग गेला पाच पर्यंत, म्हणजे अकरा पाच पंचावन्न, उरले किती? पाच उरलं, पाच इथं लिहून ठेवायचं आणि बाकीला ज्यानं भाग देतो ते असं लिहून घ्यायचं कुठल्या पण ठिकाणी. ओके, या अशा पद्धतीचं काय असणार आहे प्रश्नाचे उत्तर असणार आहे. ओके, घड्याळाचे दोन्ही काटे काटकोन तयार करणे नव्वद अंशाचा. इथं सूत्र कसं आहे इथं बघा, प्रकार कितवा चालू आहे? पाचवा. घड्याळाचे दोन्ही काट्यामध्ये काटकोन तयार होणे नव्वद अंशाचा. बारा ते तीनच्या दरम्यान असं जर असेल काटा तर ते नव्वद अंशाचा असतो, बरोबर. आता बघा सूत्र काय इथं, एम बरोबर साठ गुणिले एच प्लस, इथं तीनशे साठ घेतलं होतं ते एकशे ऐंशी अंश असताना घेतलं होतं, आता किती आहे नव्वद अंशाचा आहे, तर इथं घ्यायचं एकशे ऐंशी अंश, बरोबर. किती घ्यायचं एकशे ऐंशी अंश भागिले किती अकरा. जेव्हा अँगल कितीचा काढायचे आहे नव्वद अंशाचा काढायचे आहे, तेव्हा सूत्र कसं असणार आहे अशा पद्धतीचं. कळालं? आता सूत्रामध्ये बसून घ्या. मग इथं तुम्हाला कळत नसेल, इथं बारा टाइम आहे, बारा ते एकच्या दरम्यान आहे. बारा असेल तर बारा नाही घ्यायचं, किती घ्यायचं शून्य, बरोबर. मग सोडा, मग साठ गुणिले एच किती आहे शून्य प्लस एकशे ऐंशी भागिले अकरा. आता बघा गुणाकार जर शून्यानं गुणायचा असेल तर ते नेहमी किती मोठे आकडे असू द्या, गुणाकार किती येणार आहे शून्यच येणार आहे. म्हणजेच काय मग एम बरोबर शून्य प्लस एकशे ऐंशी भागिले अकरा. आता शून्य मध्ये एकशे ऐंशी मध्ये शून्य मिसळा, किती येणार आहे मग एकशे ऐंशीच, एकशे ऐंशी भागिले अकरा. इथं करत आहे एम बरोबर एकशे ऐंशी भागिले अकरा, भाग द्या मग अकरा एक अकरा, उरले किती सात, अठरा आहे ना एकशे ऐंशी आहे ना, अकरा एक अकरा उरले किती सात, सत्तर झाले, अकरा सांग सहासष्ट, उरले किती चार, बाकी अकरा सोळा दोन चार, म्हणजेच काय बारा ते एकच्या दरम्यान किती वाजता तर बारा वाजून सोळा मिनिटाला चार बाकीला काय होणार आहे काटकोन तयार होणार आहे. कळालं का आता ही गोष्ट? अशा पद्धतीचं काय असतं सूत्र असतं. ओके, पुढे किती अंशाचा करायचं तयार नव्वद अंशाचा. सूत्र काय एम बरोबर साठ गुणिले एच प्लस एकशे ऐंशी भागिले अकरा. सोडवा मग, फक्त कॅल्क्युलेशन जमलं पाहिजे चांगल्या पद्धतीनं, पण आता उत्तर आलं पाहिजे. हा, असं पाडे पाठ करा त्याच्या पायी म्हणलो होतो पहिल्या लेक्चर मध्ये म्हणलो होतो तुम्हाला पाडे पाठ असणं गरजेचं आहे म्हणून. एम बरोबर साठ गुणिले दोन प्लस, कारण दोन ते तीन आहे ना, एकशे ऐंशी भागिले अकरा. एम बरोबर साय दोन्ही बारा एकशे वीस प्लस एकशे ऐंशी भागिले अकरा. गुणाकार कसं करायचं माहिती आहे का? परफेक्ट असाल तर ह्या दोघांचा गुणाकार करायचा, साय दोन्ही बारा, शून्य जेवढे तेवढे प्लस त्याच्यामध्ये ऍड करायचं. ओके, एकशे ऐंशी. एम बरोबर शून्यला शून्य, आठ आणि दोन दहा, चारला एक, दोन आणि एक तीन, कारण एक अच्छा होता ना एक, भागिले किती अकरा. इथे करत आहे एम बरोबर किती आहे यम बरोबर तीनशे भागिले अकरा. भाग द्या मग आता. अकरा दोन्ही बावीस, बरोबर. उरले किती? आठ. आठ उरले. अकरे सत्ते सत्याहत्तर, ऐंशी मधून सत्याहत्तर गेले, किती बाकी उरला तर तीन. किती उतरत? तीन भागिले अकरा भागिले जास्तच. म्हणजेच काय, दोन ते तीनच्या दरम्यान किती वाजता घड्याळाचे काटे एकमेकाच्या काटकोनात असतील? दोन वाजून सत्तावीस मिनिट तीन सेकंदच्या आसपास. ओके, ऑप्शन नंबर कितवा? चौथा आहे का? ओके, अशा पद्धतीचं काय तर मित्रांनो आपण अशा पद्धतीनं घड्याळाचे जेवढे पाच प्रकार आहेत, ज्यामध्ये आपण पहिला, दुसरा, तिसरा, चौथा असे पाचच्या पाच प्रकार अगदी डिटेलमध्ये भेटले आहे. तुम्ही फक्त त्या सूत्रानुसार जा आणि सूत्रामध्ये कशा पद्धतीनं आकडेवारी बसवते त्यानुसार बसवा. घड्याळामध्ये असलेले सर्वच्या सर्व प्रश्न काय होतील? सुटून जातील. ओके, चांगला अभ्यास करा. आपण भेटू नंतरच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.